आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
आपण जर पाहिलं तर परभणी येथील घटनेचे तीव्र पडसाद कर्जतमध्ये उमटल्याचं पाहावयास मिळतं. भव्य मोर्चा या ठिकाणी भीमसैनिकांनी काढलेला आहे आणि मोठ्या संख्येने भीमसैनिक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या ठिकाणी तीव्र भावना कार्यकर्त्यांची व्यक्त करत आहेत. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देत आहेत. परभणी येथील घटनेचे तीव्र पडसाद अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उमटले आहेत. आज आपण सलग या ठिकाणी पाहिले तर दुसऱ्या दिवशी कर्जतमध्ये आंदोलन होण्याचं पाहावयास मिळतं. ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत. जबलेत आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. परभणी येथील घटना घडली, काय कार्यकर्त्यांची भावना आहे?
जे परभणीमध्ये जी घटना घडली त्या संपूर्ण महाराष्ट्राला एक निंदनीय बाब ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे की त्या ठिकाणी आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा या पोलीस प्रशासनाच्या मारहाणीमध्ये त्याचा खून झाला आहे. त्याच्या निषेधार्थ आज कर्जतमध्ये, कर्जतसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं खासदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानं या ठिकाणी दत्ताजी कदम, विशाल काकडे या सर्व भीमसैनिकाच्या वतीनं कर्जत बंदचं आव्हान या ठिकाणी केलेलं आहे आणि सर्व तालुक्यातील भीमसैनिकांची भावना ही अतिशय तीव्र आहे. आणि या आजच्या या बंदच्या निमित्तानं मी शासनाला एकच सांगू इच्छितो की त्यांनी या भीमसैनिकाच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये, अन्यथा या ठिकाणी पोलीस प्रशासनाला आम्ही जाग्यावर बसू देणार नाही, एवढीच आजच्या या बंदच्या निमित्तानं या ठिकाणी ग्वाही देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत विशाल काकडे, त्यांची संवाद साधूया. काय भावना आहे कार्यकर्त्यांची?
काल जे सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांच्या हाणमारीमध्ये ते जीव गेलेला आहे. त्या जीव गेल्याबद्दल पूर्ण भारतभर व महाराष्ट्रभर आंदोलन चालू झालेले आहेत. त्या आंदोलनामध्ये सर्व भीमसैनिक सामील होऊन ह्या आंदोलनाला मोठ्या स्वरूपात गती देत आहेत. तसेच जो सोमनाथ सूर्यवंशी होता तो एक वडार समाजाचा असून त्यांनी भारतीय संविधानाच्या अस्मितेसाठी त्या ठिकाणी आलेला होता व त्या ठिकाणी येऊन त्याला अटक करण्यात आली. चुकीच्या पद्धतीने त्याला मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्याचा पोलीस स्टेशनमध्ये जीव गेलता. तिथून पुढं त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर तिथं घोषित म मयत घोषित केला. त्याबद्दल आमच्या अशी शासनाला मागणी आहे, महाराष्ट्र शासन व मुख्यमंत्री यांना अशी मागणी आहे की त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबास पन्नास लाख रुपये आर्थिक मदत करण्यास यावी व तसेच त्याच्या घरातील एका व्यक्तीस सरकारी नोकरी सामील करून द्यावी. अन्यथा इथून पुढे सर्व भीमसैनिक मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. ह्या आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही महाराष्ट्र सरकार सरकारचा जाहीर निषेध करण्यात येईल. इथून पुढे जर क कोणती त्या कुटुंबाची दक्षता न घेतल्यास आम्ही मुख्यमंत्र्याच्या नावाने जोर जोरदार घोषणाबाज्या करून इथून पुढचं आंदोलन मोठ्या प्रमाणात होईल. थांबतो.
संविधानाच्या रक्षणासाठी वडार समाजातील एक आमचा सच्चा भीमसैनिक रस्त्यावर उतरला होता आणि त्याला अटक करून या प्रशासनाने पोलीस कस्टडीत त्याचं दुर्दैवी असं निधन झालं. या घटनेचा मी कर्जत तालुक्याच्या वतीनं, सर्व भीमसैनिकाच्या वतीनं तीव्र अशा शब्दात निषेध व्यक्त करतो आणि मी राज्य सरकारला विनंती करतो की भीमसैनिकाचा कुठलाही अंत न त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीचं पुनर्वसन करावं, त्याच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, या समस्त भीमसैनिकाला न्याय मिळवून द्यावा, अशीच आमची आमची या ठिकाणी भूमिका असणार आहे.
परभणी येथे घडलेल्या विटंबनेच्या निषेधार्थ आज कर्जत येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर असा निषेध, गाव बंद करून जाहीर असा निषेध करण्यात आलेला आहे. या निषेधार्थ समस्त भीमसैन्याच्या वतीने, भीमसैनिकाच्या वतीने आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने कर्जत तहसील कार्यालयासमोर एक मोर्चा काढण्यात येत आहे. त्यानंतर आपण या निषेधार्थ जमत असताना या कर्जतमध्ये पूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून असलेला हा कर्जत संवेदनशील तालुका आहे. या हा असतानासुद्धा या परभणी घटनेच्या निषेधार्थ इथं जी घडलेली घटना आहे परभणीत, त्या सोमनाथचा मृत्यू झाला, त्या मृत्यूला मृत्यू झालेल्या सोमनाथच्या कुटुंबियाला मदत मिळावी शासनाकडून अशी विनंती करतो आणि शासनाचा आणि महाराष्ट्र सरकारचा जाहीर असा निषेध करतो. आणि यानंतर जर यापुढे जर काय आंदोलन घडलं तर आम्हाला परत जुना पॅन्थर एकदा निर्माण करून परत जशास तसे उत्तर या पोलीस प्रशासनाला द्यावं लागेल असं मी ग्वाही देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
या परभणीच्या घटनेचे पडसाद उमट उमटत असताना पोलिसांनी ज्या पद्धतीने ज्या कारवाया केल्या त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी मयत झालाच, त्यासोबत काल देखील परभणीचा बुलंद आवाज आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते विजय वाकोडे साहेब यांचं देखील हृदयविकारानं निधन झालेलं आहे. जे एफ आय आर पोलिसांनी रजिस्टर केला त्या एफ आय आरमध्ये त्यांचं एक नंबरला आरोप म्हणून नाव होतं. आता विजय वाक वाक वाकोडे यांचं जर परिचय द्यायचा म्हटलं तर अगदी नामांतरणापासून त्या लढ्यामध्ये हैरानं भाग घेतलं ते नेतृत्व होतं आणि परभणीमध्ये जिल्हा बंद करत असताना सगळ्यात मोठी भूमिका त्यांनी जाहीर केली होती. आणि ह्या कृतीमागं जो कोणी आहे त्याचा तुम्ही शोध घेऊन त्याच्यावरती रीतसर कारवाई करावी ही पहिली मागणी विजय वाकोडेंनी केली होती. याचाच अर्थ असा की पोलीस पोलिसांच्या दडपशाहीला आणि त्यांनी जे काही कट रचून हे कारस्थान केलेलं आहे त्याच्यामुळे आमचे चळवळीचे चांगले चांगले जे ज्येष्ठ नेते याला बळी पडत आहेत. कालचा हृदयविकाराचा अटॅक आल्याच्या नंतर विजय वाकोडेंचं निधन झालं, हे चळवळीची खूप मोठी हानी आहे. आमचं सर्व कार्यकर्त्यांचं एकच म्हणणं आहे की पोलिसांनी अशा पद्धतीचे कोम्बिंग करून जे काही तरुण पोरांना जे नुकसान केलेलं आहे, जे शिक्षण घेत आहेत अशा पोरांवरती खोटे स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहेत, ते गुन्हे त्वरित मागे घेऊन या समाजाला न्याय देण्याची भूमिका पोलिसांनी शासनाने घेतली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
आपण या ठिकाणी पाहिले की या परभणी येथील घटनेमध्ये दोन भीमसैनिकांचा बळी या ठिकाणी गेला आहे आणि अशा संबंधित यासाठी जबाबदार असणाऱ्या संबंधितांवर कारवाई करावी आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन राज्यभर तीव्र करण्याचा इशारा या ठिकाणी भीमसैनिकांनी दिल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहिल्यानगर.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.